जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA संवर्ग संदर्भात जी काही महत्त्वाचं आंदोलन सध्या नाशिक या ठिकाणी बघा सुरू आहे उपोषण. तर आजचा जो काही 12वा दिवस होता, तर आजच्या 12व्या दिवसामध्ये महत्त्वाचं जे काही कलेक्टर ऑफिस असेल तर कलेक्टर ऑफिसला सध्या PESA 17 संवर्ग संदर्भात जी काही बैठक होती तर ती बैठक सध्या बघा झालेली आहे. तर त्याच्यावरती बघा योग्य तो काही शासनाकडनं जो काही पाठपुरावा असेल तर तो त्या ठिकाणी बघा करण्यात येणार आहे. आणि जे आपलं अंतिम जे काही मागण्या आहे तर त्या मागण्या बघा PESA पदभरती ही कोणत्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे. त्या संदर्भात जोपर्यंत जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बघा उपोषण सध्या सुरूच असणार आहे. तर आजचा जो काही 12वा दिवस होता तर आज बऱ्याच जे काही वेगवेगळ्या ग्रामपंचायती असेल, त्यानंतर वेगवेगळ्या संघटना असेल आदिवासी संदर्भात काम करणाऱ्या, तसेच जे काही लोकप्रतिनिधी होते तर ते बघा रात्रीपर्यंत सध्या उपस्थित होते. तर असं जे काही महत्त्वाचं आंदोलन आहे तर ते आंदोलन बघा शेवटपर्यंत सध्या बघा राहणारच आहे, जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत. तर सध्या बघा एका साईडला आंदोलन आणि एका साईडला ज्या काही PESA कंत्राटी संदर्भात ज्या जाहिराती आहे तर त्या जाहिराती सध्या येत आहे. तर आतापर्यंत बघा 8 जिल्हा परिषदच्या जाहिरात ज्या PESA शिक्षक भरती आहे, कंत्राटी PESA शिक्षक भरती, तर त्याच्या आलेल्या आहे. तसंच बघा आजच्या दिवसाला जी लेटेस्ट जाहिरात सध्या इथं आलेली आहे ती म्हणजे जिल्हा परिषद अमरावती संदर्भात. तर जिल्हा परिषद अमरावतीची या ठिकाणी तुम्ही डेट बघू शकता 12/8/2024, म्हणजे ही आजची सध्या बघा जाहिरात आहे आणि आता पब्लिश झालेली आहे. तर त्या संदर्भात इथं जिल्हा परिषद अमरावती जिल्ह्यातील बघा PESA क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकाची अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत अशा संदर्भात ही महत्त्वाची जाहिरात सध्या बघा आलेली आहे. तर सध्या जो काही अर्ज वगैरे आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार त्या संदर्भात जो व्हिडिओ आहे तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते एकदा बघून घ्या तो व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहे तर ते तुम्हाला कशा पद्धतीने लागणार आहे, कोणकोणते लागणार आहे, कोण पात्र असणार आहे, तर तो संपूर्ण डिटेल्स त्याच्यात दिले आहे. तरी देखील ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नॉर्मल ह्या ठिकाणी बघा आपण ओव्हरलुक त्या ठिकाणी बघूया. तर जो काही अर्ज आहे तर तो अर्ज प्रक्रिया इथे एकदम म्हणजे ह्या ठिकाणी कमी कालावधी देण्यात आला आहे. तर आपल्याला माहिती आहे की ज्या सध्या नियुक्त्या आहे, शिफारस पात्र जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना सध्या इथं मिळणार आहे. म्हणजे जे काही अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेनुसार जे उमेदवारांची शिफारस झालेली आहे तर त्यांना 2 नंबरवरती बघा प्राधान्य मिळेल आणि त्याच्या अगोदर या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षकांना प्रथम प्राधान्य या ठिकाणी असणार आहे. मग याच्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये ज्यांची त्या जिल्ह्यामध्ये बघा शिफारस झाली होती अशा उमेदवारांना त्या ठिकाणी अर्ज मागवून त्यांना सध्या जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती त्या ठिकाणी बघा भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा महत्त्वाचा आहे. तर जो अर्ज आहे तर तो अर्ज बघा या ठिकाणी जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे इच्छुक उमेदवारांनी 14 या ठिकाणी जी डेट देण्यात आली आहे तर 14/8/2024 पर्यंत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती या कार्यालयाच्या टपालामध्ये आवक जावक सादर करण्यात ह्या ठिकाणी बघा यावं. आणि विस्तृत जी काही जाहिरात आहे तर वेबसाईट आहे त्याच्यावर देखील आहे आणि ही जी जाहिरात आहे तर ह्या जाहिरातीमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मी पुढे दाखवतो. तर जो अर्ज आहे तर तो अर्ज बघा आपल्याला 14/8/2024 पर्यंत त्या ठिकाणी सादर करायचा आहे. तर असे ही एक सध्या बघा पत्र होतं. ह्याच्यामध्ये ज्या शैक्षणिक अटी शर्ती आहे तर त्या देखील बघा इथं देण्यात आल्या आहे. साधारण ज्या आपल्याला बघा सर्वांना माहिती आहे की ज्या 1 ते 5 या गटासाठी कोणती शैक्षणिक आवश्यकता असते, TET बघा पेपर 1 पास पाहिजे किंवा CTET paper 1 pass पाहिजे त्यांचा प्राथमिक गटासाठी या ठिकाणी बघा जे काही क्वालिफिकेशन असेल तर ते असतं. त्यानंतर जवळपास इथं सांगितल्याप्रमाणे पहिला पेपर उत्तीर्ण आवश्यक आहे. तुमचं D.Ed असेल ते बघा इथं जे काही मागास प्रवर्गासाठी 40% गुणासह आणि खुले प्रवर्गासाठी 45 गुणे टक्के गुणासह उत्तीर्ण असायला पाहिजे D.Ed. त्यानंतर पुढचे जे काही विषय शिक्षकासाठी या ठिकाणी जे देण्यात आले आहे तर त्या संदर्भात एकंदरीत जे विषय आहे तुमचे ग्रॅज्युएशनमध्ये तो विषय अध्यापना गेला पाहिजे आणि तुमचं स्पेशलायझेशन त्या विषयामध्ये असायला पाहिजे. तसंच एकंदरीत मानधन आहे ते 20,000 प्रतिमाह सध्या असणार आहे. आणि संपूर्ण ह्या ठिकाणी बघा तुमची निवड होताना तुमच्याकडनं करारनामा वगैरे ह्या ठिकाणी लिहून घेणार आहे, हमीपत्र देखील त्या ठिकाणी लिहून घेणार आहे. तशा संदर्भात हमीपत्र वगैरे ते ह्या पुढे तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने असणार आहे. तर एकंदरीत ही जी नियुक्ती असणार आहे ती कंत्राटी स्वरूपात असणार आहे आणि तुम्हाला जो अर्ज आहे तो मागे सांगितल्याप्रमाणे 14/8/2024 पर्यंत सादर हा करायचा आहे. तर अर्जाचा नमुना देखील इथं देण्यात आला आहे, तर तो देखील इथं बघू शकतात. अर्ज वगैरे एकदम नॉर्मल आहे, तुमचं नाव वगैरे ह्या ठिकाणी लिहायचं आहे, पहिले प्रिंट काढा आणि संपूर्ण जी काही डिटेल्स असेल ती भरून घ्या, एकदम नॉर्मल ह्या ठिकाणी देण्यात आलं आहे. तसंच इथं जे काही टेट परीक्षेचा तुमचा क्रमांक असेल, टेट परीक्षेला किती गुण मिळाले, जात प्रवर्ग गुणपत्रिका ह्या ठिकाणी बघा गुणपत्रक आहे 10वीचं, त्याच्यामध्ये तुमचं जी डिटेल्स असेल तर ती भरायची आहे संबंधित फॉर्ममध्ये. तर अशी संपूर्ण जे काही डिटेल्स असेल ती संपूर्ण इथं बघा यस नो यस नो तुमचं जे असेल तर ते इथं करून घ्यायचं आहे. तर असा हा एक फॉर्म आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास जे काही 26 प्रकारचे जवळपास बघा इथं पुढे 32 प्रकारचे जे काही डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट सध्या लागणार आहे. तर हे डॉक्युमेंट संदर्भात महत्त्वाचा जो व्हिडिओ आहे तो या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर सध्या ही जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये हे बंदपत्र आहे, ह्याचं देखील प्रिंट करा, ते देखील तुम्हाला लागणार आहे, हे भरून द्यायचं, सही करायची. त्यानंतर बघा पुढे करारनामा आहे, तर करारनामा अशा पद्धतीने असतो. तर ह्याच्यामध्ये तुमचं नाव, इथं तुमचं सिग्नेचर आणि जे काही नाव आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर पुढचं जे काय आहे हे सेवानिवृत्त शिक्षकांसाठी सेवा करारनामा वगैरे, तर हे संपूर्ण वाचून घ्यायचं आणि भरून घ्यायचं आहे. तर एकंदरीत मानधन या ठिकाणी 20,000 असणार आहे आणि त्या 20,000वरती तुम्हाला जी पण शाळा भेटेल त्याच्यावरती सध्या बघा काम करायचं आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. तर ज्यांचं जिल्हा परिषद अमरावतीमध्ये ज्यांची शिफारस झालेली आहे अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये, तर असे उमेदवारांनी देखील बघा या ठिकाणी अर्ज करू शकतात, जेणेकरून तुमची जोपर्यंत PESA भरती रेग्युलर होत नाही तोपर्यंत तुमची जी काही नियुक्ती असेल तर ती त्या ठिकाणी बघा असू शकते. तर एकंदरीत संपूर्ण जो काही निर्णय असेल तर तो जिल्हा परिषदचा असणार आहे. तर सध्या ज्यांना अर्ज करायचा असेल इच्छुक उमेदवारांनी 14/8/2024पर्यंत सध्या अर्ज हा सादर करा प्रत्यक्ष जिल्हा परिषदला जाऊन. तर अशी ही लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तसंच ही जी संपूर्ण डिटेल्स आहे PDF ती आपल्या टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन जॉईन व्हा. हे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.